अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी आज परत एकदा तुमचं माझ्या ह्या चॅनलवर स्वागत करते आणि आज मी तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा, कारण आजचा व्हिडिओ तो खूप खास आहे. कारण बऱ्याचशा वेळेस असे त्रास मी बघितलेले आहे, मुलांना अशा गोष्टी होतात, त्यामुळे आजचा व्हिडिओ मी लहान मुलांसाठी घेऊन आलेली आहे. त्याचबरोबर तुम्ही जर का पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि त्याचबरोबर खाली कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका, जेणे काय होईल तुम्हाला तुमचे प्रश्न विचारायचे असतील ते सुद्धा तुम्ही तिथे विचारू शकता आणि त्याचबरोबर बऱ्याच जणांपर्यंत आपला हा व्हिडिओ पोहोचेल आणि त्यांना सुद्धा त्याचा फायदा होईल. तर चला आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. मुलं जर का घाबरत असतील, सारखे त्यांना झोपेतनं डचकून उचत उठत असतील किंवा असं काही सांगत असतील की मला भीती वाटतेय, मला मी घाबरतीये किंवा मला ह्याची ह्याची भीती वाटतेय किंवा असं तुम्हाला जाणवत असेल की तुमचा मुलगा सारखं कुठल्या ना कुठल्या गोष्टीला घाबरतोय किंवा कुठल्या ना कुठल्या गोष्टीला त्याचं लक्ष लागत नाहीये किंवा मन स्थिर राहत नाहीये, तर अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे ना, तुम्हाला एक गोष्ट करायची आहे आणि त्यासाठी तुमचा मुलगा जर का मोठा असेल, म्हणजे शक्यतो पहिली पहिल्या वर्गाच्या वरती जर का असतील तर नक्कीच ते ही गोष्ट करू शकतील, अथवा त्याच्यापेक्षा लहान असतील तर त्यांना सुद्धा म्हणायला किंवा ही गोष्ट देवासमोर बसून करायला सांगा किंवा तुम्ही म्हणा, तुमच्या मागे त्यांना म्हणायला लावा, म्हणजे त्यांना खूप ह्याचे फायदेही होतील, त्याचबरोबर जो त्रास आहे तो पण संपेल. आणि अशा बऱ्याच वेळेस आपण बघितलेलं आहे की आपल्या घरात नकारात्मकता जेव्हा तयार होते तेव्हा मुलं चिडचिड करतात, मुलं ऐकत नाही आणि त्यानंतर त्यांच्यामध्ये हे भीतीचं किंवा अशा गोष्टी तयार होतात. तर नक्कीच तुम्ही ही गोष्ट करा. तर नक्की तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला कुठेही जायचं नाहीये, काही गोष्टी उपाय करायच्या नाहीयेत, कुठल्याच गोष्टी करायच्या नाहीये. साधी सोपी तुम्हाला एकच गोष्ट करायची आहे, ती म्हणजे मारुती स्तोत्र तुम्हाला म्हणायचं आहे. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती हे तुम्हाला म्हणायचं आहे. जर का तुमची मुलं खूप लहान असतील, जर का ते पूर्ण मारुती स्तोत्र म्हणू शकत नसतील तर तुम्हाला म्हणायचं आहे, तुमच्या मागे त्यांना म्हणायला लावायचं आहे. आणि त्यानंतर जर का तुमची मुलं मोठे असतील, एक ते पाच वर्ष किंवा एक एक पहिलीच्या पेक्षा मोठे जर का मुलं असतील तर त्यांच्याबरोबर रोज बोलायला सुरुवात करा. संध्याकाळीच्या वेळेस दिवाबत्तीच्या लावायच्या वेळेस तुम्ही त्यांना घेऊन बसा, शुभंकरोती झाल्यावर त्यांना म्हणायला लावा आणि त्यानंतर रोज म्हणून म्हणून तुम्ही हे लक्षात घेताल की ते त्यांना पाठ होऊन जातं आणि त्यानुसार ते त्याची ते म्हणायला सुरुवात करतात आणि नंतर त्यांना स्वतःहून वाचायला वाचून म्हणायला लावा. म्हणजे काय होतं ना, लहान मुलांना जे चुकीचे स्वप्न पडतात किंवा भीतीचे स्वप्न पडतात किंवा मुलं घाबरून उठतात किंवा ह्या अशा बारीक निरीक ज्या गोष्टी होत राहतात ज्या मुलांच्यासाठी आपल्याला वाटतं की ते त्यांना इमोशनली थोडासा त्रास देतो आणि त्यामुळे ते चिडचिडे होतात, ते ऐकत नाही. तर अशासाठी तुम्हाला हा सो साधा सोपा आणि खूप सिंपल उपाय मी म्हणेल, कारण ह्यासाठी ह्यासाठी तुम्हाला कुठे जायची गरज नाहीये, काही उपाय करायची नाहीये, काही कर्मकांड करायची गरज नाहीये. फक्त रोज देवासमोर बसायचं आहे. दिवाबत्ती लावायच्या वेळेस तुम्हाला जो मारुती स्तोत्र आहे तो म्हणायचा आहे. आणि अथवा तुम्हाला जर का स्वतःला मारुती स्तोत्र येत नसेल तर तुम्ही ते वाचून सुद्धा बोलू शकता किंवा संध्याकाळच्या वेळेस घरात तुम्ही मारुती स्तोत्र नक्कीच लावा, त्यांनी सुद्धा तुम्हाला भरपूर जो त्रास आहे तो कमी होईल. त्याचबरोबर अजून एक गोष्ट तुम्हाला करायची आहे की दत्त बावणी तुम्हाला म्हणायची आहे किंवा दत्त बावणी तुम्हाला ऐकायची आहे, तर त्या गोष्टींनी सुद्धा रोजच्या रोज एकदा तरी तुमच्या दिवस घरात दिवसभरात एकदा तरी दत्त बावणी ही म्हणल्याच गेली पाहिजे. आणि जर का तुम्हाला ते शक्य नसेल तर यूट्यूबला तुम्ही दत्त बावणीचा जो ऑडिओ आहे तो लावून तुम्ही तुमच्या घरात त्याचा उच्चार करू शकता. म्हणजे घरातली जी नकारात्मकता आहे ती बाहेर पडून जाईल आणि भूत पिशाचच्या ह्या ज्या गोष्टी असतात, ज्या नकारात्मकताच्या गोष्टी असतात, यातनं तुम्हाला बाहेर हे ह्या गोष्टी तुमच्या घरातल्या बाहेर पडेल जर का ह्याचा काही त्रास असेल आणि तुम्हाला ह्याच्यातले खूप फायदे किंवा ह्याच्यातली खूप जे आपण म्हणतो पॉझिटिव्हनेस ती तुम्हाला जाणवेल आणि तुमच्या मुलांमध्येही तुम्हाला खूप बदल दिसेल. मुलांबरोबर मोठ्यांसाठी सुद्धा हा जो आहे उपाय तो तुम्ही करू शकता. तुम्हाला काहीही करायचं नाहीये, साधं फक्त मारुती स्तोत्र म्हणायचं आहे आणि दत्त बावणी म्हणायची आहे. आणि जर का मारुती स्तोत्र म्हणून झाल्यावर, दत्त बावणी वाचून झाल्यावर किंवा म्हणून झाल्यावर एकदा नक्कीच मोठ्या आवाजात घरात दोन्हीही लावा, त्याने तुमच्या घरात भरपूर पॉझिटिव्हनेस येईल आणि तुमच्या घरात खूपच सुखाने किंवा सकारात्मकतेने तुमच्या घरात सगळ्या गोष्टी नांदू लागतील. त्यामुळे नक्कीच तुम्ही ह्या गोष्टी करा आणि ह्याने तुम्हाला भरपूर फायदाही होणार आहे. तुमच्या मुलांमध्येही बदल झालेला तुम्हाला जाणवेल. नक्कीच ही गोष्ट करून बघा. त्यानंतर तुम्ही मला येऊन कमेंटमध्ये लिहून सांगू शकता अथवा तुम्हाला काही प्रश्न असतील ते सुद्धा तुम्ही मला विचारू शकता. भेटूया परत एकदा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आजचा व्हिडिओ जर का आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया परत एकदा छानशा व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.